नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Sanprabha यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या ब्लॉग आम्ही bird velly garden ला चाललोय, याच्यावरती होईल, तर तुम्ही पण सोबतच राहा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. चला तर मग स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये, स्वागत आहे.
हा हो.
अरे बघा, आता आम्ही आलोय, आल्या आल्या आधी आहेत खायला, तर भुक्कड आहेत सगळे. हे बघा, आणि आमच्या आधी विचार करायला पाहिजे जरा तरी. हिनं हे बघा, हिनं आधी ऑर्डर केली, हिनं घेतले. अशी काय करते, तुझ्यासाठी आम्ही का थांबलो आहो माहिती आहे का?
हो ना, आम्ही पण खूप वेळ वेट केला.
हा का
बाकीचा
मॅडम तुम्हाला? चल चालू कर, तिला फोटो काढायला पण टाइम नव्हता. या तुम्ही पण खायला. शेवपुरी घेतलेले आहे आणि फक्त हिने भेळ घेतले. बघा तिकडे चाललंय, इकडे तिकडे बघत पण नाहीत राव. कसे आहेत शेवपुरी?
छान आहे.
पण टोमॅटो पण हे टाकायला पाहिजे, गोड पाणी काय असं टाकायला.
हा बोलते की एवढं
चला तोपर्यंत खातो, तुम्ही पण नाश्ता करून घ्या.
करतो मम्मीला
किती रुपये?
हा तिकीट
एंट्री केल्यावरच आपल्याला श्री छत्रपती संभाजी महाराजांचं दर्शन होतं. हे बघा, हे त्यांचं स्मारक आहे, खूप भारी वाटतं. आणि रात्रीचं तर लाइटिंग वगैरे असते, त्याच्यामुळे अजून छान दिसतं. कसं वाटतंय भारी समोरच बघायला तुझे, है ना?
भारी वाटत.
हे बघा, समोरच दर्शन होतं महाराजांचं. आणि या फोटो शूट करतायत, तर बघा यांच्यासारखी पोज करतायत. स्टार्ट. वा वा वा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
दिख रही है.
तिकीट घेतलेलं गेटमधून एंट्री करताना, आणि पुढे बोटिंग करणं बाकीच आहे.
आमचा पहिला फोटो डिलीट
आता आमचं फोटोशूट वगैरे झाला की आम्ही नंतर बोटिंगला जाणार आहोत. आणि तुम्हाला म्हसोबा म्हणजे तो बघा कोण दिसतोय तिकडे.
बाला जा बाला रे तुझ्या नाका माशी बसली तो.
ए तुम्हाला राक्षस दाखवायचा होता ना, तो बघा, तो बघा तिकडे.
हा.
अरे वा,
अरे बापरे, सेम.
सेम आहे सेम
सेम संजोती सारखा. ए, नीट बघ, नीट बघ, दात बघ, दात बघ, सेम आहेत का नाही?
तुझ्यासारखी तुझ्यासारखीच आहे, तुझ्यासारखीच आहे जात.
हा, सेम आहे, सेम. ए, ते काय दाखवतंय?
हे बघा, तर आता आम्ही खूप एन्जॉय करणार आहेत. तुम्ही सोबतच राहा आणि हा ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. तर हे बघा, खूप एक्सायटेड आहे मॅडम, खूप मस्ती करतात.
ते बघ तुझी बॅग
तुम्ही मस्ती करून आलेले आहेत सोबत आणि ही तर खूपच मस्ती करते, इतकी मस्ती करते तर खूप बाबा काय सांगू शकत नाही.
ए बाबा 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 बाबा.
आता हे आणि सर्वांनी प्रत्येकाने वगैरे काढले, पण माझा कोणीच फोटो काढत नाहीये.
म्हणजे आपल्या दोघीचं काढायचं राहिलं.
बघ तरी पण हे यांचं दोन तीन फोटो काढले, माझं कोण विचारतं काय मला फोटो वगैरे.
ए, माझी बॅग घे.
हे बघा,
अरे काय,
ए फोटो.
हॅलो Sanprabha. हाय Sanprabha, ये ना फोटो काढायला.
हाय, कसं वाटतंय? हा येते येते. हा
हो, हे करा लवकर, माणसं आले. ए रेवते,
हे बघा, वडार मजूर दाम्पत्य शिल्प.
आणि इकडं बाई आमचा. नाही नाही, काढते काढते, खरंच काढते.
ए ए लवकर, नेक्स्ट नंबर लागलेले आहेत.
आता गो बया,
काय बाय बला.
काय बाय बया, अगं एक तर पोस्ट करा. ए, आपलं पुतळा आहे. एक बाई दोन माणसं आहे का? ए, तू खाल्लं दगड फोड, दगड फोड, तू खाल्लं.
एक माणसून दोन बायका आहेत.
हा, तू खाली वाग. तू कसं करते तू? आ, तू तू काय करणार मग? त्यांच्याकडे तोंड कर की मागण्यासारखं. एक्सप्रेशन बघा इकडे.
हे बघा, आता आम्ही एंट्री करतो इकडून. हे काउंटर आहे, मोटार बोट वगैरे, बंडल बोट. हे बघा, हा हे पहा,
ए, सांभाळून. दीदीची तोंड बी दाखव.
चला तिकीट, आपण तिकीट वगैरे काढू चला.
व्हाईट कलर, वाव.
हे बघा, आता मी काउंटरला आलो,
नको बाई.
बंडल बोट, इथे तिकीट वगैरे काढतायत. हे बघा, आम्ही आता तिकीट काढलेलं इथं,
ए, हे माझा एक हात कुठे गेला?
म्हणजे प्रत्येकी पन्नास रुपये आहे इथं बोटिंगसाठी. किती मिनिटाचं आहे
बॅग इथंच ठेवायचं का तुम्ही?
याच्यावर दिलेलं आहे. हे लाईफ जॅकेट वगैरे आता पहनलेलं आहे ना, चालवलं आता. हे आमचे रणांगणावर आता उतरणार आहेत.
सगळ्यांनी अस्त्रशस्त्र घेतले.
रेस्क्यू टीम आहे, रेस्क्यू टीम, रेस्क्यू टीम निघालेली आहे आता. हे ग्रीन वाले, हा नाही पॅन्डल नाही, हे वाले चाललंय आता बसायला इथं.
चलिए या.
ये ना हळू.
ड्रायव्हर काढल्यावर काय होईल काय?
ती पूर्व असते तर सगळ्या जोड्या झाल्या असत्या.
हे काय आहे समजून मला.
डबडे कशाला ग?
मी काढते बाबा. अवघड काय मला नाही.
काही मला काय मला ये
ए हाय करा.
ये ये हाय हाय.
तू
मी बी फर्स्ट टाइमच आलीये.
तू हा का?
सेकंड.
तुला कसं वाटतं सेकंड माहिती आहे ना मग तू पोहू शकतेस ना मग पडलीस तर? आहे ना. चला तुम्ही पण सोबतच राहा. तुम्हाला तुम्ही पण या इथे बोटिंग करायला.
बाई गेलं.
बाबा हे तर पुढे हाताळायला लागलं. कसं वाटतंय?
ए
ब्रेक डान्स मध्ये पण एवढा हे बघा त्यांची निघाली पण आमची बोट काय निघना, फक्त हालायला लागले हे ना.
इकडे
आमची बोट काय निघाना पण हालायला लागले. ए बर्ड ते बघ, बर्ड तिकडे ते बघ भागे बर्ड बघ. दिसलं का? दिसलं पूजे? तो नाही तिकडे तिकडे तो त्या दगडावरती.
तो
हा तिकडे जायचंय आपल्याला.
होय आता काय उरत
तुझ्या पडलीस तुला पोहता येतं ना? पोहता आलं तर मला वाचव.
कुठून मोटर चालव, मोटर कुठं चालवणार?
मलाच येत नाहीये, फर्स्ट टाइम आहे. तुला पोहता आलं तर मला वाचव. भागेश तुला पोहता येतं.
मला हे तर घेऊन
भागे तुझ्यावरती आम्ही चौघ जण अवलंबून आहोत. तुला पोहता येतं.
हो.
ए बाय.
अच्छा ड्रायव्हर माग आहे का?
ए बाय बाय.
तुला तोच दिसतोय तिकीट काढणारा. कावळा आहे का? नाही. कावळा पाण्यात येतो का? कावळा का काळा दिसतो ना.
कावळ्याचा भाव आहे.
का बहीण आहे ती? बहीण आहे ती. थंडी वाजायली गो. आता अंगावर येऊन आलं पाणी. काय गेली ही ती का ग?
खूप डेंजर वाटतंय. ही बाई फायनल आलं. हे बघा कितलं भारी वाटतंय ना. हे कसं वाटतंय भागे? खूप भारी. हे बघा bird velly, यामुळे bird velly आहे. आणि हो त्यांना वाटतं राजा आहे यांचा बसलंय बघा कसे ते त्यांचे भेटायला येतात त्यांना.
तो गरुड आहे गरुड.
हा मग त्यांना वाटतं हे आपला राजा आहे, त्याला भेटायला जाऊ आपण.
आणि तो कोण आहे काळा त्यांची ती मम्मी आहे.
हा तिथे
बच्चे लोक.
आणि पळत पळत
बघू का त्याचं मुंडकं?
तुझ्याकडे बघत होता दीदी तो. ए, बघितलं का? हिच्याकडे बघत होता.
हे बघा पूजा तुझ्याकडे बघतोय तो.
नाचतोय वय.
म्हणून पंधरा मिनिटं. हम्म. हे बघा तुम्हाला सांगते मी, हे पॅन्डलवाले याच्यामध्ये एक राऊंड मारतात. हे बघा याच्यामध्ये पंधरा मिनिटं स्वतः स्वतः पॅन्डल मारायचा आणि एक राऊंडचे पन्नास, एका राऊंडचे पन्नास रुपये विदाऊट पॅन्डल. पॅन्डलवाले आहेत ना तर ते पंधरा रुपये. तर आपण स्वतः स्वतः पॅन्डल मारून घ्यायचं. ते पिक्चर काढू. तर असा आमचा आजचा दिवस जातोय फिरून फिरून. बघा तुम्ही सोबत राहा. तर असं आमचं बोटिंग झालंय. आता काय तुम्हाला बोटिंग करून
काय नाही लुटलं त्यानं, माहित आहे का?
हा ना.
पंधरा मिनिटं म्हणून दोन मिनिटं फिरवलंय, पन्नास रुपये घेतले.
हम्म.
असं कुठं करतात काय?
सगळ्यांचे चेहरे बघा कसे झालेत.
हाव ना.
हे पहा आता आम्ही एक राऊंड मारलेला बोटिंग मधून
करता येणार नाही मला मांजर.
आणि त्यांनी ए बोटिंग वाल्याने चिटिंग केली ना, काय केलं सांगा बरं.
हो, खूप मोठी चिटिंग केली त्यानं. काय केलं, पंधरा मिनिटं म्हणून त्यानं दोन तीनच मिनिटं राऊंड मारले आणि घेतलं पन्नास रुपये.
हा हा का हा.
तर त्याच्यावर मी केस करणार.
मला तो पॅन्डल मध्ये बसा.
आणि आणि तुझं काय मत आहे, त्यांनी इकडे नाही आणलं हा ना?
आता मी त्याच्यावर मी केस करणार आहे.
हा आणि त्यांनी या साईडला नाही आणला तो राऊंड, कारण त्याला भीती वाटते इकडे यायला.
हो, काय मगरमच्छ आहेत.
हा मगरमच्छ असणार.
हो
सापी दिसला ना, सांग ना.
हा साप पण होता.
हो, इथे साप पण आहेत.
हम्म.
तुम्ही या बघायला.
तुम्ही या बघायला आणि त्यांचा बिझनेस वाढू शकता.
या बघायला हंडी क्रू.
आणि आता.